जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी हा चौदा तारखेला मुंबईमध्ये होणार असं आता कळत आहे. पण त्याचवेळी मंत्रिमंडळातील सर्व महत्त्वाची खाती भाजपा स्वतःकडे ठेवणार आहे. त्यावेळी एकनाथ शिंदे व अजित पवारांचं काय, हा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. दोन हजार बावीसला ज्यांच्यामुळं सत्तेमध्ये भाज भारतीय जनता पार्टी आली त्याच एकनाथ शिंदेवर वक्रदृष्टी का? कारण एकनाथ शिंदेच्या पन्नास टक्के मंत्र्यांना त्यांचं प्रगती पुस्तकावर नापास हा शेरा येऊन त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात येत आहे. अशा वेळी भ्रष्टाचाराचे आरोप असणारे मंत्री घ्यायचे नाहीत किंवा ज्यांच्यामुळं ज्यांच्या वक्तृत्वामुळं महायुतीला ठेच पोचली अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळात स्थान नाही असं वारंवार सांगणारे अमित शहा व देवेंद्र फडणवीस हे याच्यामध्ये काही लोक अपवाद ठेवतात. त्या अपवादापैकी स्वतः अजित पवार एक, हस छगन भुजबळ दोन आणि हसन मुश्रीफ तीन व पंकजा मुंडे चार यांच्यावर मात्र त्यांचा वरदहस्त असणार आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंची जी मागणी होती की त्यांच्याकडे गृहमंत्रालय असावं, तर त्यांची मागणी मंजूर होताना दिसत नाही आहे. दुसरी गोष्ट, अजित पवारांना वाटत होतं की अर्थमंत्रीपदाची जबाबदारी ही आपल्याला मिळेल, पण अर्थमंत्रीपदाची जबाबदारीसुद्धा अजित पवार यांना मिळणार नाही. त्याचवेळी भारतीय जनता पार्टीला वीस मंत्रिपदे मिळणार आहेत, तर एकनाथ शिंदे यांना बारा मंत्रिपदे मिळणार आहेत व अजित पवार यांना दहा मंत्रिपदे मिळणार आहेत. हा सर्व खटाटोप होऊनसुद्धा ज्यावेळेस अजित पवार व एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्ष सन्मानाची वागणूक देताना दिसत नाही, तेव्हा भारतीय जनता पक्ष याची वाटचाल ज्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा यांनी सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपाचं स्वतःचं सरकार आपल्याला अस्तित्वात आणायचं आहे, त्या दृष्टीनं कार्यभाग करा किंवा त्या दृष्टीने तयारीला लागा, तर त्यांची ती इच्छा आजच पूर्ण झालेली दिसत आहे. केवळ नावाला जनमानसामध्ये आपण मित्रपक्षाला धोका दिला असा संदेश जाऊ नये म्हणून त्यांनी तात्पुरतं एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांना जवळ धरलेलं आहे. परंतु आजच्या घडीला एकनाथ शिंदे व अजित पवार यांची अवस्था ही धोबी का कुत्ता घर का ना घाट का, तेलही गेले तुपही गेले हाती धुपाटणे आले, अशी अवस्था या दोघांची आज झालेली आहे. कारण समोर जावं तर आड, मागे जावं तर विहीर, याप्रमाणे एकनाथ शिंदेला काही सुचत नाही. अजित पवाराकडे कुठला मार्ग उरलेला नाही. तेव्हा भाजप जसं दाबेल त्याप्रमाणे या दोघांना त्यांच्या पायाखाली दब दबून घ्यावं लागत आहे असं म्हटलं तरीही काही वाईट वाटणार नाही. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस ना एकनाथ शिंदेचं ऐकायला तयार आहेत ना अजित पवारांचं ऐकायला तयार आहेत. पहिल्यांदा तर स्ट्राईक रेटवरून मंत्रिपदे मिळतील असं सांगितलं जात होतं. अशा वेळी आताच्या घडीला तर अजित पवारांचाही स्ट्राईक रेट चांगला आहे, मग त्यांना मंत्रिपदे मिळायला पाहिजे, त्यांना अर्थ खातं मिळायला पाहिजे, त्यांना नगरविकास खाते मिळायला पाहिजे. पण भारतीय जनता पक्ष जे एकनाथ शिंदे यांच्या जीवावर महाराष्ट्रात सत्तेत आला त्या एकनाथ शिंदेलाच दूर लोटत आहे, त्यांना किंमत देत नाही आहे. अशा वेळी अजित पवारांचं काय? कारण झार भारतीय जनता पक्षाला पुरतं कळून चुकलेलं आहे की आपल्याला आणखीन उर्वरित आपण ठाकरे गटाचे सुद्धा आमदार फुटून आपल्यामध्ये सामील होऊ शकतात किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुद्धा आमदार फुटून आपल्याकडे येऊ शकतात किंवा आपण आणखीनही काही खोक्याबोक्याच्या जोरावर राजकारण करू शकतो. तेव्हा एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांना जास्त किंमत देण्याची गरज नाही. म्हणूनच की काय, उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे व अजित पवारांना दुय्यम स्थान दिले जात आहे व त्या ठिकाणी भाजपाचा वरचष्मा हा ठराविक दिसतो आहे. तेव्हा जय जिजाऊ, जय शिवराय.